सेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की आजची व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की शुक्रवार आणि गुरुवार, दिवाळीच्या अगोदर गुरुवार आणि शुक्रवारी मी एक आंदोलन प्रभाग समिती जीच्या खाली घेतलेलं. त्या जीच्या खाली आंदोलन मी जी प्रभागाच्या समितीच्या खाली आंदोलन केलं, परंतु सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे हे इतके निर्लज्ज सहाय्यक आयुक्त आहेत असं मला म्हणता येईल. हा माझा राग समजा तुम्ही, कारण की हे सहाय्यक आयुक्त प्रभागामध्ये नाही आले, परंतु पोलीस स्टेशनला जाऊन माझ्यावरती तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करायला गेले. का बिल्डरांकडून यांनी पैसे घेतलेले का? हमखास घेतले असतील बिल्डरांकडून यांनी पैसे. जसं एक बिल्डर म्हणायचं झालं तर सगळ्यात मोठं नामचीन नामचीन नाव आहे बिपिन खोखानी, दुसरं नाव आहे जयेश नंदा, तिसरं नाव आहे आलोक ज्याचं गौराईपाड्यात बांधकाम आहे, बिपिन खोखानीचं तुंगारफाट्याला बांधकाम आहे, आणि जयेश जयेश नंदा ज्याचं बजरंगी ढाब्याच्या बाजूला शेजारी असलेली सद्गुरू इंडस्ट्री ज्याचं बांधकाम आहे. या सर्व बांधकामांकडून निलेश म्हात्रे यांनी सगळ्यात मोठी मोहमाया जमा केली असा माझा आरोप आहे. हा मान्य आहे, तो आरोप चुकीचा असेल किंवा बरोबर असेल तो त्याचा त्यांचा विषय. मग ते कारवाई करायला का नाही जात? जर हा आरोप चुकीचा असेल माझा तर ते कारवाई करायला का नाही जात हे मला एक समजत नाही आहे. का म्हणजे यांनी नक्की हे बिल्डराची दलाली करतात. यांना आमचं आम्ही दिले आम्ही भरलेला टॅक्स, यांना जो पगार मिळतोय, हे आमचे नोकर आहेत, यांना जो पगार भेटतो हा पुरेसा नाही आहे म्हणून हे तिकडे जाऊन हाजी हाजी करतात का? बिल्डरांची गुलामी तिकडे जाऊन करतात आहे का? आणि माझ्यावर जाऊन गुन्हा दाखल केला तीनशे त्रेपन्न पाली पोलीस स्टेशनला. मला अशा गुन्ह्यांनी काही फरक पडत नाही. माझ्यावरती कितीही गुन्हे दाखल केले तरी मी घाबरत नाही. विषय असा आहे की जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही, म्हणजेच तीनशे त्रेपन्न जो गुन्हा खोटा गुन्हा माझ्यावरती दाखल केला आहे तो आणि सर्व बांधकामं जर जमीनदोस्त या निलेश म्हात्रे या साहेबांनी जर केले नाही, आता मी मंगळवारी आयुक्तांची भेट घेणार आहे आणि बुधवारपासून मी सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांच्या घराच्या बाहेर अर्धनग्न आंदोलन करून अर् जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी अर्धनग्न आंदोलन करून तिकडेच बसणार आहे. मग निलेश म्हात्रे यांनी बिल्डरची दलाली केलेला पैसा तो बाहेर निघावा आणि दुसरी गोष्ट, निलेश म्हात्रे बिल्डरांची दलाली करतात की मला न्याय देतात हे आपण बघूया. आता सध्या तरी जय महाराष्ट्र.